नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Jivan Pravah या चॅनलवर. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर होत आलेली कामेही बिघडू लागतात. अशा घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापरामध्ये काही औषधी गुणधर्मही आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपायांमध्ये कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापूरच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात. कापूर संबंधी या खास उपायांबद्दल जाणून घेऊया. कापुराचा आध्यात्मिक वापर. तुमची कामे वारंवार बिघडत असतील तर कापुराशी संबंधित काही उपाय अवश्य करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातात. कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते. कापूरने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्या. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे. घराबाहेरील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाका. त्यानंतरच घरी कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घेऊन वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवा. एक कापूर संपल्यानंतर कापुराचे नवीन तुकडे ठेवा. असे काही दिवस सतत करा. कापूरशी संबंधित हे उपाय वास्तुदोष दूर करतात. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापूरच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्री घरामध्ये तीन वेळा कापूर जाळावा. कापूर संबंधी हे उपाय केल्याने राहू केतूंच्या दोषांपासून मुक्ती मिळते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापरासंबंधित उपाय करा. आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका आणि त्याने आंघोळ करा. त्यामुळे शनिदोष दूर होतो. कापूरच्या या उपायाने मार्गात येणारे अडथळे दूर होतात, तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्यावर होतो. झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर उशाखाली कापूर ठेवा. त्यामुळे चांगली झोप लागते आणि नकारात्मक शक्तीही निघून जाते. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.